नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर जागेचे अपडेट मिळवा. तर मंडळी, आज आपण आलो आहे संगमेश्वर तालुक्यामध्ये देवरुख शहरापासून फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावर असलेली जागा आहे. टोटली वाडी वस्तीमध्ये असलेली सुंदर शेतजमीन आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेली आणि डांबरी रोडला रोड फ्रंटेज असलेली जागा आहे आणि वाडी वस्तीला लागून असलेली, महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी वाडी वस्तीमध्ये असलेली जागा आहे आणि आपल्या प्लॉटला लागून घरं आहेत आणि वाडी वस्तीला लागून असलेली जागा आहे. लाईटचं कनेक्शन आपल्या प्लॉटमध्ये आहे. पाण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ग्रामपंचायतीचं नळपाणी योजनेचं पाणी या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. तसेच स्वतंत्र जर तुम्हाला आपल्या जागेमध्ये पाण्याची सोय करायची असेल तर बोरवेल खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी 20 ते 25 फुटावर पाणी मिळू शकतं. अशी ही जागा आहे. खूप सुंदर शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते आणि ही जागा उपलब्ध झालेली आहे आपल्याला या ठिकाणी. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही जागा आहे. जर तुम्ही गावाकडे कोकणी घर बांधण्यासाठी जागा शोधत असाल तर नक्कीच ही जागा योग्य आहे. अप्रतिम जागा आहे, सुंदर जागा आहे. तर नक्कीच या प्रॉपर्टीला व्हिजिट करा आणि ह्या जागेची अधिकाधिक माहिती मिळवा. तर मंडळी, हा 20 गुंठेचा प्लॉट आहे. तुकडा परमिशन घेऊन तुम्हाला ही जागा विकत घेता येऊ शकते. तुकडा परमिशनचा जो खर्च आहे कलेक्टर पासिंगचा, तो 60,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. तो खर्च तुम्हाला या ठिकाणी करावा लागेल. या ठिकाणी या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी 70,000 रुपये पर गुंठा सांगतो आहे. जागेची किंमत ही फिक्स आहे, नॉन निगोशिएबल आहे. तर तुम्हाला या ठिकाणी टोटली 14 लाखमध्ये 20 गुंठ जागा मिळणार आहे. प्लस तुम्हाला 60,000 रुपये तुकडा परमिशनचा खर्च येईल. तसेच खरेदी खतचा खर्च प्लस स्टॅम्प ड्युटी हा खर्च वेगळा असेल. तर म्हणजे अशा प्रकारची जागा तुम्हाला विकत घ्यायची असेल, वर्ग 1ची जमीन आहे, सातबारा क्लिअर टायटल असलेली जमीन, वाडी वस्तीमध्ये जागा शोधायची असेल आणि शहरापासून जवळपास असलेली जागा बघायची असेल तर नक्कीच हा प्लॉट योग्य आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, या जागेला भेट द्या. तर मंडळी, ही जागा पुणे आणि मुंबईपासून 300 किलोमीटर अंतरावर असलेली ही जागा आहे. आपल्या प्लॉटपासून मुख्य बाजारपेठ 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच गाववस्तीमधील किराण्याची दुकानं ही आपल्या प्लॉटपासून 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर मंडळी, अशा प्रकारची जागा तुम्ही शोधत असाल तर नक्कीच चांगली जागा आहे. आपल्या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे 21 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच संगमेश्वरचं रेल्वे स्टेशन हे 22 किलोमीटर अंतरावर आहे. अशा प्रकारची जागा नक्कीच आवडेल तुम्हाला. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागेला व्हिजिट द्या. तर thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन प्रॉपर्टीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.